जीव ब्रह्म ऐक्याचा काला आहे. जीव ब्रह्म ऐक्याचा काला माईबापाची सेवा भगवंताच्या सेवेने होतो दादा. पहिला काला दही भाताचा, दुसरा हरिनामाचा, तिसरा जीव ब्रह्म ऐक्याचा. जीव ब्रह्म ऐक्याचा काला झाला की या जीवाची सांगता होते. जसं काल्याचं कीर्तन, सप्ताहाची सांगता करायची ठरली की काल्याचं कीर्तन करावं लागते ना, तसं जीवनाची सांगता करण्यासाठी काल्याचं ज्ञान करून घेणं गरजेचं आहे. आणि म्हणून हा काला आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. पण हा काला असा तसा होत नाही. हा काला भगवंताच्या त्या चरित्राने होतो जे चरित्र परमात्म्याने गोकुळात केलं. परमात्म्याने गोकुळात केलेलं चरित्र कोणतं? ए दसे चरित्र केले नारायणे, रांगता गोधने रांगत रंगनी चोरित रोनी.
चोरीत लोणे,
रंगत रंगनी चोरित लोणी,
रांगत रंगने चोरीत लोणे,
आहा, टाळी टाळी टाळी, हा
रंगत रंगनी चोरित लोणी,
टाळी वाजवायची सगळ्याने.
धरित गौळ
धामुनी धरती गवळेनी,
बांधित चरणे देते गाराने,
बाधित चरणी देते गराणे,
टाळी वाजवा.
यशोदे साजने,
यशोदे साजने,
यशोदे साजने,
यशोदे साजने,
दही तुझ भक्षण कमाल केले लवल मेरे साजने. आळवा आळवा परतोनी माते दाबा कृष्ण आळवा आळवा,
कमाल नवल केले साजन, कृष्ण आळवा आळवा परतोनी मागे धावा कृष्ण आळवा.
हा, रांगलेलं लीला, गोकुळात केलेल्या लीलांचं वर्णन झाल्याशिवाय काला झाल्यासारखं वाटत नाही. इथे किती ज्ञान मी तुम्हाला सांगू देत, इथे कितीही ब्रह्मज्ञानाचा मी इथे पास पाजला तुम्हाला, तरी तुम्ही म्हणाल बाबा याच्याशिवाय काला होत नाही. बाबा काय सांगावं लागेल? कृष्णाचं चरित्र सांगावं लागेल. कोणतं सांगावं लागेल? गोकुळातलं सांगावं लागेल. का त्याचंच चरित्र सांगायचं आणि गोकुळातलंच सांगायचं? ऐका, ऐकून चला. तो भगवान परमात्मा असा आहे, त्या परमात्म्याने जन्माला येण्याच्या अगोदर लीला सुरू केली. देवकी वसुदेवाला रथात बसून कंस सारथ्य करतोय. देवकीचा विवाह झालाय वसुदेवाबरोबर. देवकी ही कंसाची बहीण आहे. विवाह झाला आणि रथामध्ये सारथ्य करतोय आणि सारथ्य करत असताना आनंद व्यक्त करतोय, माझ्या बहिणीचं माझ्या हातून लग्न झालं, त्याला आनंद वाटतोय. प्रजा आता मला चांगली बनेल. याच्या अगोदर राक्षस म्हणत होती, आता बहिणीसाठी एवढं सगळं करतो म्हटल्यानंतर प्रजा चांगली म्हणेल म्हणून आनंद व्यक्त करतोय. आणि आकाशवाणी झाली आणि त्याला सांगितलं, मूर्खा, अरे मूर्ख कंसा, तुला मारण्यासाठी जिचं तू वरात करतोय ना तिच्या उदरी आठवा जन्माला येणार आहे, तोच तुला मारणार आहे. असं म्हटल्यानंतर राग आला, घेऊन खडग माराया धावला, हात तो धरिला वसुदेवे. वसुदेवाने पकडलं आणि कंसाला सांगितलं, बाबा काळजी करू नको, आठवा मारेल ना मी आठवा आणून देतो. शब्दावरती त्यांना कारागृहात ठेवलं. आता कारागृहात ठेवल्यानंतर आठवा जन्माला येण्याची वाट पाहू लागले. तुम्ही पाहतात की नाही? तुम्ही पाहतात ना? पाहत राहा, पाहत राहा, माझ्याकडे पाहत राहा. हा, आठवा जन्माला येण्याची वाट. पहिला जन्माला आला, गरगर फिरवला, मारला. दुसरा जन्माला आला, गरगर फिरवला, शिळीवरती आपटवला, मारला. तिसरा जन्माला आला, गरगर फिरवला, शिळीवरती आपटवला, मारला. चौथा, पाचवा, सहावा मारला. सातवा मारला नाही. सातवा योग मायेद्वारे रोहिणीच्या गर्भामध्ये स्थलांतरित करण्यात आला. रोहिणी ही कंसाची दुसरी पत्नी आहे. कंसाची दुसरी पत्नी रोहिणीच्या गर्भात स्थलांतरित केला आणि वसुदेवाची दुसरी पत्नी आहे, रोहिणीच्या गर्भामध्ये स्थलांतरित करण्यात आला. आणि हा जो सातवा गर्भ आहे ते म्हणजे बलराम दादा आहेत. बलराम दादा सातव्या गर्भाने जन्माला आले आणि आठवा गर्भ वाढायला लागला. इतका गर्भ ज्या दिवशी वाढायला जसा वाढायला सुरुवात झाली, जसा गर्भ मोठा मोठा होऊ लागला तसा कारागृहामध्ये प्रकाश वाढू लागला. कारण कारागृहात प्रकाश वाढतोय, ज्याने जगाला प्रकाश दिला तोच गर्भगृहात आहे, मग प्रकाश होणारच. आता तो वाढतोय, वाढता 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 तो जसा वाढतोय, आता पहिला महिना, दुसरा महिना, तिसरा महिना कारागृहात प्रकाश होऊ लागला. पाचवा महिना कारागृहात प्रकाश होऊ लागला. सहावा महिना कारागृहात प्रकाश होऊ लागला. सातवा, आठवा कारागृहात प्रकाश होऊ लागला. आता कारागृह प्रकाशमान झालंय. आता ज्या जगाला सूर्य प्रकाश देतो त्या सूर्यालाच कारागृहातून प्रकाश मिळायला लागला. एवढा प्रकाश का? कारण तिथे श्रीकृष्ण परमात्मा वाढत होते. साधा सुद्धा नाही, विश्वाचा नायक, जगाचा बाप तिथे वाढतोय. आता कारागृहात प्रकाश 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 झाला. तिथे देव गर्भाची स्तुती करण्यासाठी आले. गर्भाची स्तुती करण्यात आली, गर्भाची स्तुती केली. स्वागतम कृष्णा, सुस्वागतम कृष्णा. तिथे गर्भाची स्तुती झाली. मला वाटतंय खानगान थडी तर व्हायलाच पाहिजे, व्हायला पाहिजे की नाही? करूया आपण. चला सगळ्यांनी टाळी वाजून माझ्याबरोबर भजन. स्वागतम कृष्णा, एक टाळी. स्वागतम कृष्णा,
स्वागतम कृष्णा, स्वागतम कृष्णा.
हे आगतम सुस्वागतम शरणागतम कृष्णा.
स्वागतम स्वागतम शरणागतम कृष्णा.
हे आगतम सुस्वागतम शरणागतम कृष्णा.
टाळे टाळे. सुस्वागतम सुस्वागतम शरणागतम
गोपाल कृष्ण भगवान की. हात वरती करून जय म्हणायचं असतं. हात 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 आहेत का तुम्हाला? का तुमच्या हात पंक्तीलाच निघतील बाहेर? होय, हात बाहेर करत चला. हे बघा, हात वरती करून काय जय म्हणायचं ते एकदा सांगून देतो, मग त्याच्याशिवाय तुम्ही पण हात वरती करत जाणार नाही. आजच नाही, कायम हात वरती करायचे. त्याचं कारण आहे का, तुम्ही जुना काळ शाळेत गेल्यानंतर गुरुजी वर्गात यायचे. पटपट बोलत चला, तुमच्या हात वरती येत, माझ्या हाताला कळ लागेल. शाळेत जायचे, गुरुजी वर्गात यायचे. गुरुजी वर्गात आल्यानंतर रजिस्टर घेऊन यायचे. रजिस्टर घेऊन आल्यानंतर सगळ्यात पहिली काय घ्यायचे? हजेरी घ्यायची. अगदी बरोबर, हजेरी घ्यायचे. हजेरी घेताना ते काउंटिंग म्हणजे सिक्वेन्स वाईज नाव घ्यायचे, नंबर घ्यायचे. काय करायचे? हजेरी नंबर 1, येस सर अलीकडं आलं, येस सर नव्हतं तेव्हा. काय होतंय? हजर गुरुजी. काय? हजर गुरुजी. ऐका ऐका, हजर गुरुजी म्हणायचं. बरं, हजर गुरुजी म्हणताना हात खाली ठेवून की वर घेऊन? हात वरती हजर. मग काय लागायचे? हजरी. आणि हात खाली ठेवून नाही म्हटल्यावर काय लागायची? ज्यांना लावायची त्यांनी खाली ठेवा. हात खाली ठेवून जो म्हणत नाही त्याची गैरहजरी लागते, आणि हात वरती घेऊन जो म्हणतो त्याची हाजरी लागते. ज्याला देवाच्या दारात हाजरी लावायची त्यांनी हात वरती करायचा आणि जय जयकार करायचा. ऐका चला, गोपाल कृष्ण भगवान की
जय.
लागली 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 लागली. वा, देवाचं स्वागत गर्भात करण्यात आलं आणि देवाचं स्वागत झाल्यानंतर 9वा महिना, 9 महिने 9 दिवस, अष्टमीची रात्र. अष्टमीच्या रात्री भगवान परमात्मा अष्टभुजा घेऊन चतुर्भुज परमात्मा प्रगट झाले. देव चतुर्भुज प्रगट झाले. वसुदेव देवकी हात जोडून विनंती करू लागले, नम्र होऊ लागले, पाया पडू लागले. देव म्हणू लागले, ऐका बाबा, मम्मी, पप्पा, अहो मी तुमचा मुलगा आहे, माझ्या कुठे पाया पडता? देवाने सांगितलं असं, मी तुमचा मुलगा आहे, पाया पडू नका. वसुदेव देवकी म्हणतात, बाळा अरे 8 वर्षाचा झाला तर तुला माझं पोरग कोण म्हणेल? मग 8 वर्षाचा नाही, लहान हो. लहान होण्यासाठी कृष्णाने सांगितलं, आई मी लहान होणारच आहे, पण लहान होण्याच्या अगोदर तुमची गडबड होऊ नये म्हणून मोठा झालो. काय गडबड तुम्हाला सांगायला आलो. मी जन्माला इथं आलो, पण मला न्या कुठं?
नंदाच्या घराला, नंदाच्या घराला, मजने गोकुळाला, मजने गोकुळाला.
नंदाच्या घराला, नंदाच्या घराला, मजने गोकुळाला, हे मजने गोकुळाला.
माय उपजले तेथे मज ठेवी आली,
माया उपजले तेथे मज ठेवी आली येते.
नंदाच्या घराला, नंदाच्या घराला,
मजने
गोकुळाला, मजने गोकुळाला, मजने गोकुळाला, गोकुळाला, गोकुळाला,
जय हो.
गोकुळाला.
नंदाच्या घराला न्या मला, मला गोकुळात घेऊन जा, मला गोकुळात न्या. आणि माया तिथे जन्माला आली, माया उपजली तेथे, मज ठेवी आणि येते. मला गोकुळात ठेवा, मायेला मथुरेत घेऊन या. मायकडं पाहत्रा, मायकडं पाहत्रा. वसुदेवजींनी कृष्ण उचलला, कृष्ण पाठीत घेतला आणि पाठीत घेऊन भगवान श्रीकृष्ण परमात्म्याला गोकुळात गेले. हे खूप संक्षिप्त सांगण्यासारखं आहे, पण वेळ संक्षिप्तच राहिला पहा. आता कृष्ण गोकुळात गेला आणि मायेला तिथून उचलून मथुरेत आणलं. मथुरेतलं आपल्याला पाहायचं नाही, इथे थांबून घेऊ. आता गोकुळामध्ये कृष्ण नेला. रात्री कृष्ण तिथं नेऊन ठेवला. माया जन्माला आली म्हणून गोकुळ सगळं झोपलेलं आहे, सगळं गोकुळ झोपून गेलेलं आहे. एवढंच नाही, यशोदा सुद्धा झोपलेली आहे, नंदबाबा झोपलेले आहे आणि यशोदेची सेवा करणाऱ्या सगळ्याच दाशा झोपलेल्या आहेत. आणि कृष्ण मात्र शेजारी खेळतोय. कृष्ण खेळतो. पहाटे 5 वाजता रडण्याचा थोडासा आवाज आला तर एक दासी गडबडून उठली, अरे मी तर झोपी गेले. अगं बाई मी तर झोपी गेले, यशोदेचे काय हाल झाले असतील आणि काय नाही. लेकराचा आवाज येतोय, काय झालं? पळायला लागली, धावायला लागली, जाऊन पाहती तर तिथं पोरग खेळतंय. पोरग खेळतं पाहून आनंद झाला. ऐका, 52-60 वर्षाचं वय नंदबाबाचं झालं, अजून लेकरू बाळ नव्हतं. आणि अजून लेकरू बाळ नाही तर पोराची वाट पाहतात ते, पोराची वाट पाहतात. ती प्रतीक्षा आता पूर्ण झाली होती. पोरग दिसलं आणि ती गवळण नंदबाबाला सांगण्यासाठी पळाली, बाबा यशोदाबाईने एक बालकने जन्म दियो, एक पोरगा झाला. बरं, नंद बाबाला इतका आनंद झाला, तुम्हाला सांगतो, नंद बाबा तसेचे तसे पोराला पाहायला आले नाही, तसे नाही आले. नंद बाबांनी काय केलं, कपडे घेतले घरातून आणि यमुना मैयेवरती स्नान करण्यासाठी गेले. यमुनेला स्नान केलं, स्नान करून कपडे घातले आणि कपडे घालून मग नंदबाबा नाचत नाचत कृष्णाला पाहायला आले. त्याचं वर्णन केलंय महाराजांनी, चमत्कार सा हो गया लोगो, चमत्कार सा हो गया लोगो, हो गई बात निराली. चमत्कार सा हो गया लोगो, हो गई बात निराली. अरे रात रात में नंद बाबा की, रात रात में नंद बाबा की तो दाढ़ी हो गई काली. नंद जी के आंगन में बज रही आज बधाई, नंद जी के आंगन में बज रही आज बधाई. बधाई सो सो बार बधाई लोगो, सो सो बार बधाई लोगो, यहाँ लाखों बार बधाई. नंद जी के आंगन में बज रही आज बधाई, बज रही आज, बज रही आज बधाई. नंदाच्या अंगणामध्ये आनंद होऊ लागला. नंद बाबा नाचत नाचत आले आणि गवळणीने कृष्णाला पाहिलं तर यशोदेला उठवलं आणि गवळण बाहेर पळत सुटली. गवळणींना, अगं गवळणी,
गवळण म्हणत गे, गवळण म्हणत गे, गवळण म्हणत गे, म्हणत गवळणीला.
हो.
आवाज आवाज.
पुत्र झाला यशोदेला ग, पुत्र झाला यशोदेला, झाला यशोदेला ग, पुत्र झाला यशोदेला.
पुत्र झाला यशोदेला, झाला यशोदेला, पुत्र झाला यशोदेला.
एक पुढे ताटी वाटी सुलट बडे,
पुढे ताटी वाटी सुलट बडे,
एक पुढे ताटी वाटी सुलट बडे,
एक पुढे ताटी वाटी सुलट बडे.
गवळण म्हणत गे, गवळण म्हणत गे, गवळण म्हणत गे, म्हणत गवळणीला. पुत्र झाला यशोदेला, झाला यशोदेला ग, पुत्र झाला यशोदेला,
झाला यशोदेला, झाला यशोदेला, पुत्र झाला यशोदेला,
झाला यशोदेला,
यशोदेला, झाला यशोदेला.
हो ऐका, वाजवा वाजवा, जोरदार टाळी वाजवा. बघा, कृष्ण परमात्मा जन्माला आला तर काहीच माणसांना आनंद झाला. कोणाकोणाला? जे देव माणसं होते त्यांना आनंद झाला. आणि सगळेच्या सगळे राक्षस भीटी भीटी पाहत होते. राक्षस कसे पाहत होते? भीटी भीटी पाहत होते. राक्षस पाहत होते. तुम्ही कोण असे पाहून राहिले माझ्याकडे? तुमचं नाही चाललं भाऊ. जे देव माणसं आहे त्यांना काय झाला? आनंद झाला. आणि आनंद झाल्यानंतर ते काय करायला लागले? जसे चोपदार काय करायला लागले? नाचायला लागले. तिथं आमचे भाऊ कसं करायला लागले? नाचायला लागले.